श्री स्वामी समर्थ. वर्षातील पहिले चंद्रग्रहण फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होईल. हे चंद्रग्रहण 13 आणि 14 मार्च 2025 रोजी होईल. हे ग्रहण ब्लड रेड मून असेल. चंद्रग्रहण 13 मार्चच्या रात्री आणि 14 मार्चच्या पहाटे जगाच्या काही भागात दिसणार आहे. हिंदू पंचांगानुसार वर्षातील पहिले चंद्रग्रहण सिंह राशी आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात होईल. मार्च महिन्यात होणारे चंद्रग्रहण कोणत्या देशांमध्ये दिसेल, भारतात सूतक काळ वैध असेल का, ते जाणून घेऊया. उपछाया ग्रहण भारतीय वेळेनुसार सकाळी 9 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल. आंशिक ग्रहण सकाळी 10 वाजून 39 मिनिटांनी संपेल आणि पूर्ण चंद्रग्रहण सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी संपेल. हे चंद्रग्रहण उत्तर अमेरिका, पॅसिफिक महासागर, पश्चिम युरोप आणि पश्चिम आफ्रिकेत दिसेल. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. भारतात दिसत नसल्याने या चंद्रग्रहणाचा सूतक काळ देशात पाळला जाणार नाही. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे, ज्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत असतात आणि चंद्र पृथ्वीच्या सावलीत जातो, तेव्हा चंद्रग्रहण होते. पूर्ण चंद्रग्रहणात संपूर्ण चंद्र पृथ्वीच्या सावलीच्या गडद भागात येतो, ज्याला अंब्रा म्हणतात. जेव्हा चंद्र अंब्राच्या आत असतो तेव्हा तो लालसर नारंगी दिसतो. या घटनेला ब्लड मून असेही म्हणतात. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.